आम्हाला जायचं होतं बारा पंधराच्या शोला आणि आम्ही घरी येऊन निघलो होतो अकरा सत्तावन्नला, म्हणजे पंधरा मिनिटामध्ये आम्ही कसं पोहोचणार? तो रस्ता आहे पंचेचाळीस मिनिटात आमच्या घरापासून ते बीड, नेकनूरपासून ते बीड. आणि आम्ही एवढ्या गडबडीने निघलो होतो, कारण निघलो त्याच्यानंतर आमच्या ज गाडी चालवायला येणार होता भैया, त्याला यायला लेट झाला. त्यात आपले फॉलोअर्स पण काही भेटायला आले होते, तर त्यांना पण त्याच्यामुळं पण थोडा उशीर झाला, तर त्याच्यामुळं खूपच जास्त उशीर झाला. इकडे बघा बारा पंधराचा शो होता आणि आम्ही चक्क आमच्याच रोडने होतो, आमच्या म्हणजे घरापासून एक दोन मिनिटाच्या डिस्टन्सवर, कारण घरी तर वेळच भेटला नाही शूट करायला, कारण आमचा अचानक प्लॅन झाला होता. अकरा साडे दहा अकराच्या टायमिंगला प्लॅन झाला आणि लगेच बारा पंधराच्या शोला निघालो होतो. मग बारा पंधराचा शो आम्हाला काही भेट गटला नाही, कारण आम्ही बीडमध्ये पोहोचलो काहीतरी बारा चाळीसच्या टायमिंगला. मग तिथूनच माझ्या मम्मीचं गाव म्हणजे माझ्या मम्मीचं माहेर जवळच आहे, तर तिथे गेलो होतो आम्ही. म्हणजे तिथं जायचं होतं मम्मीला आणि चव्हाण साहेबाला आणि मला पिक्चरला जायचं होतं. मग आम्ही एक एक पंधराच्या शोला जायचं ठरवलं. मग आमच्याकडं वीस मिनिट होते, वीस पंचवीस मिनिट. तर मग आम्ही तिथं गेलो, तिथं दहाच मिनिट टेकलो लगेच. मग मम्मीला माझ्या मावशीकडे पण जायचं होतं, तिथं जवळच आहे बीडपासून गाव. तर मग इथं आम्ही धानोऱ्यामध्ये गेलो. हे आहेत माझ्या बाबा मामाचा हा आहे मधला मुलगा, नंतर इकडं जे होते ते हा होय दोन होते, एक माझा मावस भाऊ आहे छोटा मुलगा. तर आणि त्यानंतर आम्ही मम्मी गेली आजीला घेऊन मावशीकडं आणि मी आणि चव्हाण साहेबाला सोडलं बीडमध्ये. तर इथं पण आम्हाला एक पंधराच्या शोला जायला तिथं आम्हाला एक सोळा सतरा झाले होते जायला, कारण गडबडीमध्ये गेलो. तर नव्हता शो सुरू झालेला, थोडा पाच मिनिट वेळ होता, पण टायमिंग झालेला होता जो दिलता तो. तर त्याच्यानंतर शो सुरू झाला आणि मस्त होता पिक्चर. त्यानंतर आम्ही चलत चलत खूप दिवसांनी चलत चलत हिंडत होतो बीडमध्ये. तर मम्मीला त्यांना तिकडून यायला वेळ होता मावशीकडून तळेगाववरून. मग तोपर्यंत आम्ही एका कॅफेमध्ये गेलो. तर तिथं मला काही खायचं नव्हतं, तुम्हाला माहिती आहे माझी डायटिंग हे ते सुरू आहे, पण मी खाल्ला बर्गर खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर खाल्ला. का ठीक आहे म्हणलं, कारण मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. हां, तेवढं पिक्चर बघ बघ बघताना टॉकीजमध्ये एक कॉफी आणि एक भेळ खाल्ली होती आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बर्गर खाल्ला. आणि म्हणले ठीक आहे, कॅलरी डिफिसिटमध्ये काय सा ते साडेतीनशे चारशे कॅलरीजचा असेल तो, आणि भेळ हे ते मिळून दोनशे कॅलरीजचं, तर चार पाचशे कॅलरीज ठीक आहे म्हणलं लंच प्लस ब्रेकफास्टसाठी, कारण ते दोन्ही केलेलं नव्हतं आणि हे खाल्लं ठीक आहे, जंक आहे, बट आता काय मला ऑप्शन नव्हतं, तर खायचंच होतं, कारण खूप दिवसानंतर खूप महिन्यानंतर कितीतरी खात होते. तर म्हणलं चला खाऊया, आता इथून पुढं तर महिनाभर करायची ते फॉलो, आता शेवटचं एकदा, म्हणजे याच्या अगोदर पण मी खूप डेज बिफोर खाल्लेलं. तर मग खाल्लं. चव्हाण साहेबाला उपवास होता, तर त्यांनी फक्त कॉफी पिली आणि मी बर्गर खाल्ला फक्त, मी कॉफी नाही पिले, म्हणलं आणखीन कॅलरीज नको वाढवायला. आणि इथं टॉकीजमध्ये पण मी पिले होते कॉफी, तो नाही पिले. आणि मग त्याच्यानंतर मम्मी वगैरे आली आणि मग मम्मी, मी, शिवांश आम्ही सगळे, मम्मी मम्मीनी परत आजीला धानोऱ्यामध्ये सोडलं आणि परत ते बीडमध्ये आले आणि मग बीडमधून आम्ही सगळे वापस गेलो. तर खूप गडबडीमध्ये पिक्चर बघायचा प्लॅन ठरला, बघितला पण आणि आलो पण वापस. आणि या वर्षामध्ये एवढे पिक्चरच नाहीत. आम्ही आधी पंधरा दिवसाला, महिन्याला जायचो कारण चांगले शो असायचे. या वर्षी असा एक पण पिक्चर नव्हता चांगला होता. हा थोडा ठीकठाक वाटला म्हणून गेलो होतो. ठीकठाक होता, ओके ओके होता. आ, पहिला हाफ एवढा काही नव्हता असं वाटत.